मेळघाटातील आदिवासी समाजातील विविध परंपरा, त्यांची निसर्गपूर्वक जीवनशैली, त्यांची परंपरागत ज्ञानसंपदा या आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या फगवा महोत्सवाचा शुभारंभ खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते धारणी तालुक्यातील कोठा येथील ग्रामज्ञानपीठ संपूर्ण बांबू केंद्र येथे पार पडला. या महोत्सवाला पुढील वर्षापासून अधिक व्यापक स्वरूप मिळावे यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असे खासदार यांनी यावेळी सांगितले. राज्याचे पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी डिसेंबरमधील अमरावती दौऱ्यामध्ये फगवा पर्यटन महोत्सव घेण्याची घोषणा केली होती. त्यानुसार पर्यटन संचालनालय, जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय महोत्सव सुरू झाला. माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, संपूर्ण बांबू केंद्राच्या अध्यक्षा निरुपमा देशपांडे, वेणुशिल्पी संस्थेचे सोहनकुमार कासदेकर, हरिसालचे सरपंच विजू दारशिंबे, कोठा येथील बन्सीलाल धांडे, सुखदेव दारशिंबे, पर्यटन उपसंचालक प्रशांत सवाई, धारणीचे नायब तहसीलदार शिरीष वसावे आदी यावेळी उपस्थित होते. ढोल व बासरीचे मंजूळ संगीत, आदिवासी कलावंतांचे मनोहारी नृत्य, लहान ज्येष्ठ सर्वांचा उत्साहपूर्ण प्रतिसाद अशा वातावरणामध्ये महोत्सवाचा शुभारंभ पार पडला. या महोत्सवामध्ये विविध संस्थांतर्फे बांबूपासून बनविलेल्या वस्तू, सेंद्रिय धान्य, नैसर्गिक रंग आदींच्या दालनाचा समावेश होता. साध संस्थेतर्फे पालक, बीट, गाजर, पळसफुले यापासून नैसर्गिक रंग तयार करण्यात आले होते. जंगलातील वनस्पती, झुडपापासूनही नैसर्गिक रंग तयार करणे शक्य आहे, असे साध संस्थेच्या सुरभी गजभिये यांनी यावेळी सांगितले. कोठा येथील करण आचारे यांनी बांबूपासून तयार केलेल्या आकर्षक वस्तूंचे दालनही यावेळी लक्षवेधी ठरले होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, DHARNI.